नळदुर्ग नगर परिषदेच्या माजी नगरसेविका छिमाबाई धनसिंग राठोड या नळदुर्ग नगर परिषद निवडणूक आखाड्यात उतरणार असून भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग क्रमांक 1 मधून नगरसेवक पदासाठी उमेदवारी मागणी केली आहे. प्रभाग क्रमांक 1च्या विकासासाठी भारतीय जनता पार्टी पक्षाने संधी दिली तर संधीचं सोनं करणार, अशी प्रतिक्रिया इच्छुक उमेदवार छिमाबाई राठोड यांनी बोलताना दिली.
काय नाव आहे आपलं?
मी छमाबाई धनराज राठोड, वार्ड क्रमांक 1 वसंतनगरमधून भाजप या जनता पार्टीकडनं उमेदवारी अर्ज मागणी केलेली आहे.
काय अजेंडा असणार आहे? काय विकास कामे केलात आपण?
आतापर्यंत विकास कामं झालेले जो आहे तर दादाच्या अंडरमध्ये रोड, गटार सध्याला काम चालू आहे आणि दुर्गानगर, वसंतनगर या ठिकाणी अंगणवाडी, सभागृह, सेवालाल मंदिराचं कंपाऊंड वॉल आणि व्यायामशाळा हे झालेले आहेत.
पुढे काय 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 विकास कामं करणार तुम्ही?
पुढे आता जो पाणी पुरवठा, जो पाईपलाईन व्हायले, हे कंटिन्यू पाणी राहणार आहे, ह्याचं काम मार्गी लावू. दिवा बत्ती, महिलांची अडी अडचण, महिलांसाठी सभागृह हे मागण्याची बांधण्याची तयारी आहे. आणि ह्याच्या अगोदर एक मोठा विषय की आमचं घरचं घर जो जागेचा जो विषय आहे तो नावावर घर नाही. आतापर्यंत कोणी गोरगरिबांना हे सुविधा शासनाची कुठली भेटत नाही. हे जागेसाठी आम्ही राणादादाच्या पाठीमागे पाठलाग करून हे काम करून घेण्याची तयारी आहे.
पक्षाने संधी दिली तर तुम्ही पुढे काय करणार?
पक्षाने संधी दिली तर ह्या काम पुढच्या कामाची पूर्वतयारी करू, धमक दाखवू कामाबद्दल आणि दोन्ही नगरसेवक आणि नगराध्यक्ष ह्यासाठी आम्ही कष्ट करू. आमची पक्षाची निवडणूक लढवण्यासाठी तिन्ही पक्षांना आम्ही आणण्याची तयारी आहे.